Ratnagiri तील भाटे खाडीत आज भीषण अग्नितांडव पाहायला मिळालं. खाडीच्या किनाऱ्यालगत नांगर टाकून बांधलेल्या दोन बोटींना अचानक आग लागली आणि त्या जळून खाक झाल्या. कोकणात सध्या पावसाळा सुरू आहे, मासेमारी बंद आहे. त्यामुळे मच्छीमारांनी आपल्या बोटी खाडीच्या किनाऱ्यालगत नांगर टाकून बांधून ठेवल्या होत्या. आज दुपारी एका बोटीला अचानक आग लागली. ही आग इतकी भीषण होती की तिनं रौद्ररूप धारण करत शेजारील दुसऱ्या बोटीलाही विळखा घातला. यामुळे दोन्ही बोटी पूर्णपणे जळून खाक झाल्या आहेत. या दुर्घटनेत मच्छीमारांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळत आहे. यापैकी एका बोटीच्या इंजिननं अचानक पेट घेतल्यानं ही घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. परंतु प्रशासनाने या संदर्भातील कोणतीही अधिकृत माहिती अद्यापही जाहीर केली नाहीये. या घटनेनंतर पोलीस त्या ठिकाणी तातडीने पोहोचले होते आणि या प्रकरणाचा ते सध्या तपास करत आहेत. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri.